मित्रांनो, एक धक्कादायक बातमी सकाळी सकाळी वाचली की अमरावती जिल्ह्यामध्ये एका 32 वर्षीय नवरदेवाचा हृदयविकाराने मृत्यू झाला. झालं असं की अमरावती जिल्ह्यामधील एका गावामध्ये सर्वांनी मिळून खूप आनंदाने लग्न सुरू होते आणि ते लग्न संपन्न झाले. त्यानंतर नवरदेव नवरी खुर्चीवर बसले, येणारे जाणारे त्यांच्याजवळ येत होते आणि काही लग्न झाल्यानंतर जवळजवळ अर्ध्या पाऊण तासाने खुर्चीवर बसल्या बसल्या नवरदेवाला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यात नवरदेवाचा जागीच मृत्यू झाला. खाजगी दवाखान्यामध्ये नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. असेच नवरदेव नवरी आपल्या मंडपाच्या लग्नामध्ये भविष्याचे स्वप्न रंगवत असताना नवरदेवाला अशा प्रकारे हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाल्याने दोन्ही पक्षाकडील लोकांवर दुःखाचे सावट निर्माण झाले. मित्रांनो, खरंच आजकाल लहान लहान मुलांना पण अटॅक यायला येत आहेत. कोणाला कधी काय होईल सांगता येत नाही. जीवन हे क्षणभर झालेले आहे, म्हणून जगताना चांगलं बोला, चांगलं वागा आणि स्वतःची काळजी घ्या. अहंकार सोडा, गर्व सोडा. आपण पृथ्वीवरचे काही दिवसासाठी आलेले पाहुणे आहोत. तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद.